मंडळी नमस्कार, आपलं स्वागत आहे नाद आहे चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात जलद आणि अचूक अपडेट घेऊन येतो. तर मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त जयंतीनिमित्त वडकी हिंदकेसरी मैदानात उद्या भव्य कार्यक्रम पार पडणार आहे. मैदानाचे लायलॉट काही वेळापूर्वीच काढण्यास सुरुवात झाली आहे आणि आपण पाहणार आहोत की कोणकोणते नंदी कोणत्या गटात पळणार आहेत. मित्रांनो, काही महत्त्वाचे अपडेट्स. गट क्रमांक एक, तास क्रमांक दोन, अजय शेठ जाधव आणि विठ्ठल बुतकर यांची चिठ्ठी. गट एक, अकरा, एकोणीस, विठ्ठल अजय शेठ यांचा तेजा. गट क्रमांक दोन, तास क्रमांक चार, ओगलेवाडीचा तेजा आणि भाऊकरांच्या लक्षाची चिठ्ठी. गट क्रमांक पाच, तास क्रमांक सात, शेवाळ्यांच्या पाखऱ्याची चिठ्ठी. गट क्रमांक चौदा, तास क्रमांक नऊ, पाखऱ्याची दुसरी चिठ्ठी. गट क्रमांक आठ, तास क्रमांक चार, कुमार रणवीर राहुलबाई पाटील यांचा मथुर. गट क्रमांक नऊ, तास क्रमांक तीन, बावीस आकार पिस्टन. गट क्रमांक बारा, तास क्रमांक सहा, पिस्टन. गट क्रमांक दहा, तास क्रमांक एक, डार्लीकरांचा हरण्या सहाशे बावीस. गट क्रमांक अकरा, तास क्रमांक दोन, सुंदर बॉस. गट क्रमांक अकरा, तास क्रमांक आठ, सुंदर उर्फ कॉकटेल. गट क्रमांक चौदा, तास क्रमांक सात, अब्दवाय पवार सर्जा. गट क्रमांक पंधरा, तास क्रमांक आठ, नवाब पठाण शाकीर पठाण चिमण्या. गट क्रमांक सोळा आणि सतरा, चिमण्याची चिठ्ठी. गट क्रमांक पंधरा, साई संतोष तोडकर. गट क्रमांक बावीस, तास क्रमांक नऊ, कावरो एक्सप्रेस चिक्या. गट क्रमांक सव्वीस, तास क्रमांक सात, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल. गट क्रमांक एकोणतीस, तास क्रमांक सात, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर. मित्रांनो, या मैदानात अनेक नंदी आणि दावणीचे नवीन खरेदीलेले महाराज साम्राज्य देखील पळताना दिसणार आहेत. जसे सर्व अपडेट्स येतील तसे आम्ही तुमच्यापर्यंत सकाळी लवकर पोहोचवणार आहोत. त्यामुळे नाद आहे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या आवडत्या नंदींच्या पळण्याचे लाईव्ह अपडेट पहा. धन्यवाद.